पत्रकार. तर आजूबाजूच्या परिस्थितीची टेहळणी केल्यावर माझ्या असं निदर्शनास आलंय की सध्या जातीपातीमुळे भेदभाव आणि मानापमानाचं प्रमाण वाढत चाललंय. म्हणून एक चार ओळी केले, लगेच कानावर मारतो. कितीही केलं प्रेम तरी एक गोष्ट मनातून जात का नाही, कितीही केलं प्रेम तरी एक गोष्ट मनातून जात का नाही, प्रेमाने जर जग जिंकता येतं तर जात निघून जात का नाही. आता जास्त वैचारिक होत नाही, कारण वैचारिक माणसाचं अस्तित्व हे लहान मुलाच्या ढुंगणासारखं असतं, कुणीही कधीही कसंही घेऊन जातो. मला असं समजलंय की फटाके वाजवून प्रदूषण करण्यापेक्षा एखादा शेर वाजवून मनातल्या फटाकडीला खुश करण्यात खरी मजा आहे. गौर फरमाएगा.
इशाद इशाद.
मरम्मत करने आया हूँ अपने आंखों की, क्योंकि लोग गलत समझ लेते हैं. मरम्मत करने आया हूँ अपने आंखों की, क्योंकि लोग गलत समझ लेते हैं. मैं तो शराफत से देखता हूँ उसे और लोग मोहब्बत समझ लेते हैं. अजून एक घेऊ काय?
अरे झाकण झुल्या तिकडे पाठी वाट बघताय, चल लगेच.
हा चालेल. तर आता जरा फालतूगिरीकडे होतो, ज्यामुळे मला चार चौघात लाकीगिरी करायला मिळते. तर आज मी अशा नराधमाची मुलाखत घ्यायला आलोय जो स्वतःला उत्सव मूर्ती समजतो. बघूया त्याचं विसर्जन करता येते का. अरे याच्या घराला दरवाजाच नाही, हा अगोदरच उघड्यावर पडलाय, याला मी काय अजून उघड्यावर पडू. सर, ओ sir.
Hello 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 hello. हा हा, मी इथं सुखरूप आहे. बाहेर खूप कडाक्याची थंडी पडली आहे. ही चिन्ह घोटण्याचे आहेत, म्हणजे ही चिन्ह वातावरण घोटण्याचे आहेत.
हा हा हा
बरं बरं, ठेवतो ठेवतो. ए फोन काढ. Happy new year.
हा, हॅपी न्यू इयर सर.
तर हा काय इथं बघत बसतो?
हा कोण नाही सांगा मला.
पुढच्याला कोण नाही, तो असाच आहे.
हा
ए पुढच्याला नुसतं इथं उंडाकतोय.
हा
बरं मी काय म्हणतो
सर सावकाश.
का?
हे उद्ध्वस्त झालेलं अधिष्ठान पाहून मला असं विचारच वाटतंय की फटाके रागाने अंगावर चढले की,
अरे नाही नाही, ही माझ्या नवीन इव्हेंटची तयारी आहे.
पण हे घातक आहे सर.
का?
एका हातात पंथी, एका हातात चिवडा, अंगावर फटाके. समजा जर पंथी रोमॅन्टिक झाली, हलकासा वातीला स्पर्श झाला, केवढा चिवडा लागेल, म्हणजे किती चिवडा उरेल असं मला विचारायचंय तुम्हाला.
अरे तू काळजी नको करू.
हा
माझे बाबा मला नेहमी म्हणायचे, मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी राखण करते मी रावण.
काय म्हणजे?
म्हणजे काय नाही, ते असंच म्हणायचे, मी पण तुला असंच सांगितलं.
ठीक आहे ठीक आहे.
बरं मी काय म्हणतो, नवीन वर्षाच्या एवढा सकाळ सकाळ आलाय, कोण आहेस तू?
हा.
कॅलेंडर?
नाही नाही, भावनेच्या भरात सांगायचं राहून गेलं. माझं नाव चिन्मय सौमित्र काशीकर, म्हणजे ची चौका.
ची ची चौका.
हा.
तुला माहिती, तुला माहिती काय करतोय? काय काय तुला ओळखत नाही, पण मी ओळखतो, घाबरू नको.
मी याला ओळखत नाही.
असू दे.
हा.
ची चौका म्हणजे तो फेमस मुलाखत कर.
बरोबर.
पण तू इथे का आलाय?
सांगतो सर. न सोलताच आज हे कळे मला, या सदराखाली मी तुमची मुलाखत घ्यायला आलो.
न सोलत तास आज हे कळे मला, हे सदर आहे की माझ्या अंगावरची चादर जी तू ओढणार आहे?
हा. जसं तुम्हाला वाटतं तसं समजा.
बरोबर, असू दे.
हा.
तू मुलाखत घ्यायला आलास ना, पहिला प्रश्न विचार.
हा. मी मुलाखतीला पुढे जाण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की मी उत्सव मूर्तींचा जबरदस्त फॅन आहे सर.
हा फॅन आहे माझा कोणतरी. एकटाच आहे.
कळलं मी सर? बस.
बरोबर, तू विचार, असू दे.
तर as a fan मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारतो, तुमचं नाव काय?
माझं नाव मला सांगायला आवडेल. माझं नाव आहे झंडूर,
म्हणजे
म्हणजे झंकार डुरक्या रणगाडे.
क्या बात आहे सर.
का
एका शब्दात नाव, नशीब, पात्रता, आयुष्य सगळं सांगून टाकलं सर. झंडूर.
मला सांग, तू माझी मस्करी करतोय?
हा. मस्करी करत नाही सर, पण मस्करी होते. लगेच लगेच दुसऱ्या प्रश्नाकडे वळतो.
बोल बोल.
माथ्यावर बेरोजगारीचा शिक्का, मेंदूला बुद्धिदारिद्र्याचा शाप, असं निकृष्ट दर्जाचं व्यक्तिमत्व पदरात पडलेलं असताना आपण यशाच्या शिखरावर निर्लज्जपणे चढू शकतो, ही वैश्विक चेष्टा होईल अशी अशी समाज विघातक संकल्पना तुमच्या पडीक मेंदूच्या प्रांगणात कधी नांदली सर?
तुला प्रश्न समजला? लायकी. बरं, मला समजला प्रश्न.
हा,
तर तुला असं म्हणायचं आहे की मी उत्सवमूर्ती बनण्याची शपथ कधी घेतली?
बरोबर.
तर मी ती शपथ घेतली मकर संक्रांतीच्या दिवशी.
मकर संक्रांतीच्या दिवशी असं काय घडलं एकदा सांगितलं की आम्ही विष प्यायला मोकळे.
बरं बरं, ठीक आहे, सांगतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी काय झालं की माझ्या आईने तिळाचे लाडू बनवले होते.
हा. हा.
मग ती बोलली की घरातल्या सगळ्यांना जाऊन वाट.
हा.
म्हणून मी धावत धावत आजोबांकडे गेलो, कारण आजोबा घरातले सर्वात मोठे.
बरोबर.
मग मी काय केलं की म्हटलं, आजोबांच्या आडवं झोपले होते, ते दाखवत होता थांब.
हा. कसे झोपले ते? हा.
तर आजोबा झोपले होते, तर असे,
उठे.
अरे नाही, तर जागरण झालं नाही.
कुठे गेला होतास रात्री? निवळीची राधा बघायला. हा, बरोबर.
अरे पुढचं ऐकून घ्या.
हा बोल बोल.
तर मी गेलो आणि आजोबा झोपले होते. मग मी म्हटलं एवढ्या छोट्या लाडवासाठी आजोबांची झोपमोड कशाला करायची, म्हणून मी 2 पावलं मागे आलो आणि 5 लाडू आजोबांच्या तोंडात टाकले.
हा बरोबर. हा
1 2 3 4 5.
हा
5चे लाडू आजोबांच्या तोंडात गेले.
हा.
आणि मग थोड्या वेळाने गर्दी जमा झाली, लोक आली आणि माझ्या झोपलेल्या आजोबांना न उठवताच घेऊन गेले. पण मला कळलंच नाही की लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी माझ्या आजोबांची होळी का पेटवली.
पेटवणारच, कारण तुम्ही त्यांच्या घशात जी लाडूची लगोरी लावली ती त्यांना फोडता नाही आली आणि यमदेवाने त्यांना आऊट केलं सर.
अय्यमा,
येण्यासारखं दिसतोय.
मला मागा काय बोलतो, म्हणजे आजोबांची आतल्यात आबाधुबी झाली.
ते आबाधुबी झाली नाही, ते आबाधुबीला गेले सर.
बरोबर, असू दे, तू पुढे बोल.
लगेच दुसऱ्या प्रश्नाकडे वळतो.
बोल.
आजोबांच्या घशात लाडूची पेरणी केल्यानंतर तुम्ही बैलपोळा या सणाला नजर लावायला गेला तसं आम्हाला समजलंय.
हो हो, बैलपोळा हा खूप युनिक इव्हेंट होता माझ्यासाठी. मी काय केलं की 51 बैलांची शर्यत लावली.
हा, पण सर 51च का?
51 कारण 5 + 1 = 9, 5 + 1 बरोबर 9.
5 + 1 9. ऐकताय ना तुम्ही?
हो
मते सर ऐकताय ना? आर्यभट्ट माहिती आहे का? आर्यभट्ट कोण?
हा माहिती आहे, तो ब्रह्मास्त्रामध्ये काम केलेली आर्यभट काय, मग आर्यभट कोण?
ती आलिया भट्ट. हा, तुमची बेरीज ऐकल्यावर रात्री 12 वाजता तुम्हाला जाळू शकतो तो आर्यभट्ट.
महा यम न्यायला. पण सांगतो तुला, मी काय केलं की बैलपोळ्याच्या दिवशी 51 बैलांची शर्यत लावली, असे बैल मोठे मोठे.
हा बरोबर, बैल बरोबर वाटली.
आणि मी काय केलं की शर्यत लावायची म्हणून कॅमेरा घेऊन समोर राहिलो उभा बैलांच्या, आणि शर्यत चालू केली.
हा हा हा.
1 2 3 स्टार्ट.
आणि त्यानंतर 2 बैलांची 4 शिंग गायब होती सर.
आणि तेव्हापासूनच मला बसण्याचा त्रास सुरू झाला. मला अजूनही असं वाटतं की ते 4 शिंग माझ्या आजूबाजूलाच आहे,
आजूबाजूला नाही, कधीतरी तिजोरी उघडून बघितले तर सापडतील सुद्धा.
पण असू दे, पण मी तेव्हापासून बैलपोळा परत केला नाही.
हा हा, म्हणजे बैलपोळा या सणानंतर तुम्ही होळीत काहीतरी नवीन इव्हेंट केला होता असं आम्हाला समजलं.
हो हो, होळीला मी काय केलं की डान्सचा इव्हेंट बसवला होता आणि त्यासाठी मी नवीन कॉस्ट्युम शिवला होता.
हा हा बरोबर.
मी काय केलं की 20 बल्ब, किती?
20 बॉल.
हा, 20 बल्बचा एक ड्रेस शिवलेला आणि मी रस्त्याने चालत जात होतो.
हा हा
तर चालता चालता मी एका गल्लीत जात होतो, तर ह्याच्यासारखं एक कार्ट होतं, तर वरती होळीचा दिवस आहे म्हटल्यावरती ते पाण्याचे फुगे वगैरे बनवून तयार होतं.
हा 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 बरोबर.
आणि मी काय केलं की इव्हेंटची जरा तयारी करावी म्हणून मी ते बल्ब पेटवले आणि त्या मुलाने माझ्या अंगावरती पाण्याचा फुगा टाकला आणि एकाच वेळी शॉर्ट सर्किट झालं.
हा हा.
एका वेळी 22 बल्ब फुटले.
मगाशी 20 बोलला होता तर 22 कुठले?
हा तेच ते 20
हा ठीक आहे ठीक आहे.
ते चुकून आला मला.
म्हणजे परत डान्स या कलेशी नाद नाही येणार, पण तरी पण तुम्ही नवरात्रीत परत डान्स करायला गेलात.
हो, तेव्हा काय झालं की नवरात्रीला आम्ही माझ्या बायकोसाठी डान्स म्हणून गेलो होतो.
बायकोचा हट्ट. हा घ्या सर, बोला.
काय झालं की नवरात्रीला काय झालं की माझी बायको बोलली आपण नाचायला जाऊया.
हा हा
मग लग्नाच्या दिवशीच रात्री लग्न झालं 2 तासांनी मी तिच्यासोबत नाचायला गेलो आणि गरब्यामध्ये असे मोठे राऊंड होते.
हा हा
तर तू ये, तुला आता बायको दाखवायला लागली. तरी अशी होती बायको माझ्यासमोर उभी, नाही एवढी नव्हती, तर अशी उभी होती.
हा एवढी होती? हा
आणि आम्ही काय केलं की डान्ससाठी उभे होतो आणि आम्ही पहिला राऊंड मारला.
हा हा
तर ती पहिल्या राऊंडला माझ्यासमोरच उभी होती, म्हणून मी दुसरा राऊंड परत मारला.
हा
त्यावेळी आमची थोडीशी चुकामुक झाली.
हा हा हा
मग मी तिसरा राऊंड मारला, चौथा राऊंड मारला. सकाळी 6 वाजेपर्यंत मी राऊंड मारत होतो, पण मला कळलंच नाही की एवढा मोठा राऊंड मारून ती गेली कुठे.
हा. सर
असणार त्याला गप बसव पहिला.
सर तो तुझा माणूस आहे, माझा नाही. सर ती राऊंड मार नाही, ती तुमची फसवणूक करून गेली सर.
काय हा असं. पण तेव्हापासून मी डान्स पूर्णपणे सोडून दिला.
हा, पण नवरात्री झाल्याच्या नंतर तुम्ही यावर्षी काहीतरी आतिषबाजी करायचे ठरवलंय असं आम्हाला समजलं.
हो हो, यावर्षी पण मला खात्री आहे यावर्षी माझा इव्हेंट अजिबात फसणार नाही, कारण यावर्षी सर्वात यशस्वी व्यक्तिमत्व माझ्यासोबत आहे.
हा,
तू नाही आहेस
याचा माझा एक शेर राहिला, आता घेऊ काय?
तुला ये मग तुझं वाक्य पाठ नाही म्हणून सांगते, वाचत जा.
हा, अरे तू डायरेक्ट पुढचं सुरू केलंस, मी कशी घेऊ?
घे घे आता घे.
मत देख गुरूर से इतने मैं इश्क जताने आया हूँ, मत देख गुरूर से इतने मैं इश्क जताने आया हूँ, तूने तो सिर्फ चांद मांगा था, मैं पूरा आसमान लाया हूँ, मैं पूरा आसमान लाया हूँ.
काय का ह्याच्यात आहे आसमान.
हा, नाही तिथे ठेवले बाहेर.
तर असू दे, पण यावर्षी सर्वात यशस्वी व्यक्तिमत्व माझ्यासोबत आहे.
कोण सर? नाव ऐकायला आम्हाला आवडेल.
अरे तू नाही आहे, तू नाही आहे पाटील.
त्यांचं नाव ऐकायला आम्हाला आवडेल.
अरे कोण म्हणजे काय, ही आपली दहावीची मुलं.
सत्यानाश केला मी. तुझं असं काय काम केलं नाही सांग मला.
अरे किती काम केली नाही, लिस्ट देईन तुला लिस्ट.
टॉप 3 सांग.
मी पाचवीला आहे. पाचवीला आहे.
तिथं बस टेकव. सर टॉप 3 सांगा, टॉप 3.
हा तर ती पहिलं घे, पहिलं गेली, आठवत नाही.
हा हा मी तो. हा दुसरं दुसरं.
दुसरं पण नाही आठवत,
हा पुढचं तिसरं.
विसरलं रे. असं इथं आहे पण येत नाही बाहेर.
हा खूप मग.
आता राहू दे,
हा
ह्याला गप बसव रे.
त्याच्याशी बोलायला आलाय तिथे टेकव.
पण सांगतो, यावर्षी सर्व देशाची व्यक्तिमत्व आपल्या दहावीची मुलं माझ्या सोबत आहेत.
मला समजलं त्यांनी तुझं नाव घरातल्या मम्मीजवळ सांगितलं तुझ्या.
हा.
परवा तू सांगितलंस मी मित्राकडे अभ्यासाला जातोय, मी आरवलीत खेळायला गेलो होतो, समजलं मला.
होती रे.
वरण नाव सांगितलं तुझ्या मम्मीचं.
वय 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 वय.
ते ना त्याला पण माहितीये.
होय काय?
हा,
पण असू दे, माझा इव्हेंट फसणार नाही.
तुम्ही ह्या दहावीच्या पोरांचं नाव घेतलंय, इथून मला समजतंय की ही मुलाखत मी छापणार नाही. मी येतो सर, मी निघालो.
अरे थांब, अरे थांब.